माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. हाय मैत्रिणींनो, मधुच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गुळाची पुरणपोळी करून दाखवणार आहे. हे एक वाटी हरभऱ्याची डाळ आहे आणि एक वाटी गूळ आहे. घेणार आहोत. स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे. आता याच्यात टाकूया. पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता हे आपण डाळ याच्यात टाकणार आहोत शिजायला कुकरमध्ये. आपण याच्या 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपण कणिक भिजावून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता याच्यात थोडं मीठ टाकलेलं आहे. हे आपण भिजावून घेणार आहोत कणिक. एक चमच तेल टाकून घेणार आहोत आणि याला छान घट्ट पीठ चुरून ठेवायचं. आपले 4 शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण हे झाकण खोलून बघूया. हे बघू शकता याच्यातलं पाणी पूर्ण सुकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक वाटी गूळ टाकून घेऊया आणि याला परतून घेऊ. गॅस फुल करूया. याला छान परतून घ्यायचं. गुळाचं छान पाणी झालं पाहिजे. मग आपण ही चाळणीमध्ये चाळून घेणार आहोत. एक चमच तूप टाकणार आहोत आणि एक चमच विलायची पावडर. याला आपण परतून घेऊया. बघू शकता तुम्ही याला पाणी सुटलं आहे गुळाला. आपल्याला हे पूर्ण घट्ट करून घ्यायचं आहे. पूर्ण याला घोटून घेणार आहोत आपण आणि मग चाळणीमधून गाळायचं आहे. हे जे डाळी डाळी दिसत आहे ना ते मी ते चाळणीमध्ये बारीक केले जाते.
हे बघा आपण कसं आता हे छान घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे घट्टसर झाले आता. आता याला आपण चाळणीमध्ये पुरण दळून घेऊया. आपण डाळ बारीक करून घेणार आहोत आणि मग हे करणार आहोत. तर बघा डाळ आपली छान शिजली होती म्हणून ही चाळणीतून पडू लागली. ते जास्त पतलं असल्या ना तर त्याच्या पोळ्या पण छान जमत नाही. घटसर असल्या ना त्याच्या पोळ्या छान नरम येतात आणि पोळी फुटत पण नाही. आपण हे सगळं दळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली डाळ ही आपण दळून घेतलेली आहे. आता आपण पुरणपोळी करणार आहोत. आपलं पीठ हे छान मुरलं आहे. आता आपण पुरणपोळी करूया. हे बघा हा उंडा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे पुरण टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता याला मी हे करायचे पीठ लावून याची थोडीशी पोळी मोठी करणार आहोत. ही पोळी अशी मोठी करून घ्यायची आणि याच्यामध्ये आपण हे पुरण टाकणार आहोत. याला असं बंद करायचं, हाताला थोडं पीठ लावायचं म्हणजे ते पुरण आपल्या चिटकत नाही हाताला. आणि हे असं आपण पूर्ण बंद करून घेणार आहोत आणि हे आता आपण लाटणार आहोत. परत त्याला असं हे करून घ्यायचं, खाली थोडं पीठ टाकून घ्यायचं. आता हे आपण लाटणार आहोत. अलगद लाटायचं, पोळी फुटत पण नाही आणि खाली चिटकणार पण नाही ते. आता हे आपण तव्यावर टाकणार आहोत. तव्यावर थोडं तेल टाकून घेणार आहोत. तव्यावर तेल टाकायचं आहे थोडं. ही पोळी त्याच्यामध्ये टाकायची. वरती पण तेल टाकून घेणार आहोत. छान पसरवायचं तेलात.
थोडं याला मिक्स करायचं, बघायचं. आता याला पलटून घेऊया. असं पलटून घेऊ. पलटल्याच्यानंतर याच्यावर परत तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यावर छान याला पसरून घ्यायचं हे तेल. आता याला पलटी करूया. बघा कशी फुलते आहे पोळी, बघू शकता. पोळी आपली छान फुगली, बघू शकता. आपली अशी टंब पोळी ही फुगली आहे. आपण आता काढून घेऊया.
माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.